Mumbai Pune Corridor वित्त, तंत्रज्ञान आणि डिजिटल क्रिएटिव्हिटीच्या मिलाफातून तयार झालेली आर्थिक महामशीन. सॉफ्टवेअर निर्यात, लाखो I T रोजगार आणि जागतिक वित्तीय क्षेत्रातील अव्वल स्थान. महाराष्ट्र आज सेवा केंद्रित अर्थव्यवस्थेचा भविष्योन्मुख नेता ठरत आहे. कसा घडतोय हा परिवर्तनाचा प्रवास? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी हर्ष आणि तुम्ही पाहत आहात South Mumbai News चॅनल. महाराष्ट्राच्या सकल राज्य मूल्य मूल्यवर्धित सेवा क्षेत्राचा वाटा दोन हजार अकरा बारा मध्ये होता एकावन्न टक्के आणि दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तो वाढून एकोणसाठ पूर्णांक पाच टक्क्यांवर पोहोचला. हा केवळ आर्थिक आकडा नाही, तर भविष्यातील भारताचा रोडमॅप आहे. वित्त, I T आणि मीडिया या त्रिमितीवर उभ्या असलेल्या मुंबई पुणे कॉरिडॉरने भारताच्या डिजिटल अर्थव्यवस्थेला जबरदस्त बूस्ट दिलाय. नीती आयोगाच्या इंडियाज सर्व्हिसेस सेक्टर अहवालानुसार महाराष्ट्रातून सॉफ्टवेअर निर्यात सात पूर्णांक सत्तेचाळीस लाख कोटी रुपये, निर्माण झालेले थेट I T रोजगार तेवीस पूर्णांक सहा लाख. मुंबई आणि पुणे ही दोन इंजिन्स एकत्र येऊन शहरी सेवा क्षेत्रातील परिवर्तनाचा वेग दुप्पट करत आहे. मुंबई देशाची वित्तीय राजधानी. भारतातील सर्व वित्तीय सेवांच्या एकूण मूल्यवर्धित उत्पादनामध्ये मुंबईचे योगदान तब्बल एक चतुर्थांश आहे. जागतिक बँकिंग, शेअर बाजार, बी एफ एस I क्षेत्र, फिनटेक आणि कॅपिटल मार्केटच्या हबमुळे मुंबई आज आशियातील सर्वात वेगाने वाढत असलेल्या वित्तीय केंद्रांपैकी एक बनली. तर पुणे भारताचे नवे तंत्रज्ञान महानगर. I T, software, startups, engineering आणि व्यावसायिक सेवांचा वेगाचा हब. बंगळुरू सारखीच मजबूत कौशल्यपूर्ण श्रमशक्ती, शिक्षण केंद्रे आणि डिजिटल इन्फ्रास्ट्रक्चरमुळे पुणे I T उद्योगाचे दुसरे सर्वात मोठे पॉवर सेंटर बनले. या कॉरिडॉरमध्ये ऑडिओ, व्हिज्युअल आणि डिजिटल क्रिएटिव्हिटी इंडस्ट्रीज ही वेगाने वाढत आहे. O T T, gaming, animation, graphics आणि कंटेंट प्लॅटफॉर्ममुळे डिजिटल वापरात प्रचंड उत्साह आलाय. तरुणाईच्या कल्पनाशक्तीला आता जागतिक बाजारपेठेचं व्यासपीठ मिळाले. राष्ट्रीय स्तरावर सेवा क्षेत्रात आघाडीवर असलेले राज्ये महाराष्ट्र हे तेरा पूर्णांक सत्तावन्न टक्के योगदान दिले. तसेच तमिळनाडू आठ पूर्णांक एकोणऐंशी टक्के, उत्तर प्रदेश आठ पूर्णांक सेहेचाळीस टक्के, गुजरात आठ पूर्णांक तेहतीस टक्के, तसेच कर्नाटक आठ पूर्णांक सत्तावीस, पश्चिम बंगाल पाच पूर्णांक अठ्ठेचाळीस, तेलंगणा पाच पूर्णांक बावीस टक्के, तसेच दिल्ली तीन पूर्णांक अडुसष्ट. या सर्वांमध्ये महाराष्ट्र स्पष्टपणे सर्वात पुढे दिसतोय. Mumbai Pune Corridor आज आधुनिक भारताची आर्थिक नाडी बनलाय, जिथे अर्थ आणि तंत्रज्ञान यांचा संगम आहे, जिथे कौशल्य आणि नवोन्मेष यांचा पूल आहे आणि जिथून भारताची डिजिटल क्रांती जगभर पोहोचत आहे. हा कॉरिडॉर केवळ महामार्ग नाही, तर तो भविष्यातील भारताचा ग्रोथ इंजिन आहे. मी हर्ष आणि तुम्ही पाहत होतात South Mumbai News, चेहरा मुंबईचा. धन्यवाद.